Okay, start.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार मावशी. काय म्हणता, कसं काय?
ठीक आहे सध्या.
आम्ही पाटणबोरीवरून आलो, बायोटेक कंपनी, क्रांती बायोटेक कंपनीमधून, जिल्हा यवतमाळ आहे, राहणार पाटणबोरी.
का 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 हां हां.
माझं नाव जयश्री गुरंबर आहे. तुमचं नाव काय काका?
मालेकर, वर्षा मालेकर.
वर्षा मांडेकर. काका तुमचं?
दिवाकर मालेकर.
अच्छा. अं, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
सत्त्याण्णव चौसष्ट झिरो बावीस चारशे चौसष्ट.
हो का. तुम्ही आता हे पावसाळा कांदा कसं काय घेतले?
आता आम्ही हिवाळी कांदा वगैरे लावायचा अगोदर, नंतर म्हटलं पाहू आता पावसाळी कांदा नेटवर वगैरे पाहिलं, त्याचं पूर्ण काही टेक्निक मिळत नव्हतं.
हां हां. हां हां. हां हां.
मग अचानक अशीच बायोटेकवाल्याची आपल्या क्रांती बायोटेकची हे झाली, भेट झाली.
हां हां. आमची क्रांती बायोटेक कंपनीनं तुम्हाला माहिती दिली.
हां क्रांती, हां हां माहिती दिली. मग त्याच्यानुसार लाव लागवड केली अडीच एकरामध्ये.
हो का. तुम्हाला कसं काय माहिती दिली त्यांनी?
त्यांनी सांगितले की पावसाळ्यात कांदा येऊ शकते बा पावसाळ्यात. आता आम्ही त्यांना प्रश्न विचारतो की पा कांदा चोप टाकले, चोप मरून जाते बा पावसाळ्यात, त्यांना पावसामुळे ते राहत नाही, विजा वगैरे चमकल्यात नाही का, सर असं समज आहे लोकांमध्ये.
हां हां. हां हां.
म्हणून
तुम्ही कांदे वगैरे हे म, पीक लागवड आहे करायच्या आधी सर आले होते का शेतात?
हो आले होते.
ते माती परीक्षण वगैरे असं का?
जमीन हो जमीन वगैरे सगळे पाहून गेले ते.
हां हां. काहीच नाही चेक केलं होते त्याने?
त्यांनी सांगितलं काय नाही, जमीन वगैरे पाहिली, चांगला आहे ते म्हणे कांदा तुमच्या जमिनीत घ्या.
हां, मशीनी वगैरे यांना चेक केलं?
हां हां हां. आता त्यांनी मग का माहीत नाही मशीनने केलं वगैरे, पण पाहिलं तर कांदा होऊ शकतो, मग कांदा लागवड केली.
हां हां. हां. तुम्हाला मग लागवड केल्यापासून सर काय हमी दिले होते का, मी येऊ येईल बा पंधरा दिवसांना का एक महिन्याना?
हो हा बिलकुल सर्विस त्यांनी चांगली दिली, सर्विसचा विषय नाही.
हां, किती दिवसांना येत होते सर तुम्हाला भेटायला?
आठ आठ दिवसांना पंधरा दिवसांना येत होते.
हो का.
हो, पाणी करून जायचे, औषध वगैरे सांगायचे मग फवारणी.
हां हां. मग औषधी प- आमचीच कंपनी पुरवते तुम्हाला?
हो तुमच्याच कंपनी, तुमच्याच कंपनी.
हो का. मग तुम्ही आता समाधानात काय पिकावर?
हो सध्या तर समाधान. आता रेट किती भेटते काय भेटते.
सध्या समाधान आहे,
आता रेटचं तर मार्केटिंगचं आहे काका, ते
हां हा मार्केटिंगचं आहे आणि कसं.
मार्केटिंग गेल्यावर आहे.
पिकवून देणं आमची कंपनीची जबाबदारी आहे.
पण पावसाळ्यात रेट चांगलेच राहतील ना कांद्याचे.
हो सध्या आहे वीस पंचवीस पर्यंत आहे ठोकीची, वीस रुपयेपर्यंत.
ठोकीचे का?
हो आता तर काही सांगता येत नाही कसं.
हो, आता पिकवून देणं आमची कंपनीची जबाबदारी आहे, तर ते मार्केटिंगचा रेटचा आपण काही देऊ शकत नाही ना.
हां हां. पण अजून एक आता असा, हां मी काय म्हणतो मॅडम, असं अजूनही असा अंदाज नाही आला का आपल्याला परफेक्ट किती क्विंटल होईल बा कांदा.
अच्छा, हो हो. आता पूर्ण ते हे झाल्यावर
मोजणी व्हाय
हां हां हां
आता होईल ना.
व्हायचं आहे ना. आणि मी काय म्हटलं ते तुम्हाला गारपीट पावसाचं त्यांनी सांगितलं होतं, तर
हो हो हो.
हो त्यांनी अंदाज सांगितला.
काय असंच अंदाजित सांगितलं की काही मशीन मशीन वगैरे आणली?
हो त्यांनी सांगितलं. आता त्यांनी म नाही त्यांनी मशीन लावली म्हणतात, त्या का माहीत नाही, पण परफेक्ट सांगितलं की या तारखेत पाऊस होणार बा म्हणून.
तारीख, डे डेट टू डेटनुसार सगळं, वार वगैरे सगळं, कोणत्या भागात पडते ते.
हां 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 बिलकुल सांगितलं. हां तसं पाऊस, हां ते वगैरे सांगितलं.
तुरीच्या बाबतीत.
तुरीच्या बाबतीत सुरुवातमध्ये सांगितलं होतं म्हणजे त्यांनी की तुरी आता यावर्षी हे म्हणजे पूर्ण मरणार म्हणून.
हं.
पण आता त्यांची काही दवा वगैरे मारली, त्यांच्या नाही मेल्या, बाकी सगळ्या प्लाटाच्या प्लाटा गेले यावर्षी. तर आपला वाटलं प्लाट आहे चांगला आहे आता आपला प्लाट.
तुम्ही फवारलं का त्यांनी औषध सांगितलं ते?
हो एकदा फवारणी मारली होती त्यांची.
आमची कंपनीचंच औषध आहे.
तर मग तुमच्या तुरी उगवल्या नाही?
नाही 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 ते तुरी चांगली आहे ना, आता फवारला त्याच्या गेल्या पूर्ण टोटली.
आणि ज्यांनी फवारलं नाही त्यांच्या उगवल्या.
आहे सगळं व्यवस्थित आहे. आता इथून पुढे लाभ का भेटते का नाही सांगता येत नाही, कारण.
हा, घ्या.
सांगा तुरीबद्दल.
स्टार्ट झाला. साहेबांनी आम्हाला एक दीड महिन्याच्या पहिले गणपतीमध्ये सांगितलं होतं का तुमच्या तुरी मरणार बा वातावरणाच्या फरकामुळं. काही लोकांना ऐकलं नाही, फुवारलं नाही, समजा याचं का कोणत्याही बायोटेकचं औषधी नाही फुवारली. नंतर आम्ही फुवारली, आम्हाला थोडा रिझल्ट आहे. बाकीच्या पूर्णच्या पूर्ण तुरी मरण पावल्या एक महिन्याच्या.
त्यांना सांगितल्याबरोबर तुम्ही फवारणी केली का?
नाही, आम्ही पंधरा दिवस लेट झालो तेव्हा, पण आम्ही फुवारलं बा.
आधी विचारायला तुम्हाला फवाराव की नाही.
नाही, मी गेलो होतो साहेबांसोबत, मालेकर भाऊसोबत यांच्याकडं, भाऊ भाऊला भेट करून येऊ. त्यांनी सांगितलं का अशी अशी घटना होणार बा समोर. तर अशी घटना घडली. आणखी आत्ता परवा दिवशी वातावरणाचं त्यानं चांगलं चांगलं का सव्वीस सत्तावीसला वा म्हणजे आभाळ होईल आणि अठ्ठावीस एकोणतीसला पाऊस येईल बा. एक एकोणतीसला पाऊस आलाच आमच्याकडे.
सव्वीसले.
नाही, अठ्ठावीसला आला पाऊस. सव्वीस सत्तावीसला आभाळ झालं होतं, अठ्ठावीसला पाऊस आला.
हां, अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस सांगितले.
अठ्ठावीसच तारीख सांगितली होती का त्याने?
आता एक दिवस आडा वीस एकोणीस होते ना, एवढं काही परफेक्ट नाही.
आठ पंजाबराव डख साहेबांच्या अगेन्स्टमध्ये त्यांचे जे हवामानाचा अंदाज असतो त्यापेक्षा क्रांती बायोटेकने सांगितलेला हवाना हवामानाचा अंदाज आपल्या एरियामध्ये अचूक ठरला का? वेळ आणि टाईम
बिलकुल सर, आपलं अचूक ठरला, बिलकुल शंभर टक्के तुमचा अचूक ठरला.
म्हणजे तुमचा विश्वास पंजाबराव डखपेक्षा शंभर टक्के आलायत.
विश्वास तुमच्या तुमच्या चिमूर क्रांती बायोटेकवर जास्त विश्वास शंभर टक्के.
ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे माझा की आपल्या एरियात मी तुरीची जी भविष्यवाणी केली होती द दसऱ्याच्या अगोदर, तुरी फुलोऱ्यावर यायच्या अगोदर, ही शंभर टक्के ती भविष्यवाणी
हो, खरी ठरली ना? हो, बिलकुल शंभर टक्के खरी ठरली
खरी ठरली ना? म्हणजे तुमचा विश्वास आज आलाय.
आज. हो हो,
पण हे कसं काय केलं असेल क्रांती बायोटेकनी? हा एरियाचा कसा काय सर्वे केला असेल?
आता तुम्हा तर तुम्हाला माहीत, तुम्ही अभ्यासू आहे त्यातले, हे तुम्ही त्याच्यातले अभ्यासू आहे. मला वाटलं तुम्ही वातावरणामध्ये काही असेल बा पी एच डी वगैरे, असं मला अंदाज आहे माझा.
म्हणजे साहेब आज तुमचा एवढा खरोखर अभ्यास झालाय की क्रांती बायोटेक कोणाला फसवत नाहीत.
नाही नाही नाही, फसवत नाही, फसवेगिरी आहेच नाही तिथं, तिथं फसवेगिरी आहेच नाही. आम्हाला रिझल्ट भेटला ना औषधीला. आता तसंच शनिवार माझ्या मला रिझल्ट भेटला, रिझल्ट भेटला. आम्ही समोर ठरवलं आहे का तुमच्या मतानं शेती करायची.
ओके,
आता पराठी वराठी लावेन तेव्हा तुमच्याच मतानंच आम्ही शेती करू बा.
भविष्यात तुम्ही पूर्ण क्रांती बायोटेकची साथ सोडणार नाहीत.
नाही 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 नाही, बिलकुल नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब एवढी माहिती दिल्याबद्दल. पुन्हा आम्ही तुमच्या प्लॉटमध्ये येऊ. पूर्ण माझे एम्प्लॉईज यवतमाळ, नागपूर, त्याच्यानंतर वर्धा, त्याच्यानंतर भंडारा, गोंदिया आणि पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात जेवढेही एम्प्लॉईज आहेत सगळे एम्प्लॉईज दीडशेच्या वरती क्रांती बायोटेकचे सर्व टीमनिशी आम्ही आता उतरू.
ठीक आहे.
प्रत्येक गावामध्ये आमचा प्रचार व्हायला पाहिजे, प्रसार व्हायला पाहिजे हीच अपेक्षा ठेवतोय. आणि शेतकऱ्याला प्रत्येक हवामानाच्या अंदाजाबाबत आणि प्रत्येक गोष्टीबाबत जागरूकता निर्माण करायसाठी आमची टीम पूर्ण शंभर टक्के कार्य करेल. उत्पादनाची जी हमी देतोय ती त्याच पद्धतीने आम्ही हवामानाची पण हमी देतोय, हे यावरून सिद्ध झालेत.
हो सर, हो बिलकुल.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.
नमस्कार.